नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवलेली आहे फ्लावर वाटाणा आणि बटाट्याची भाजी, थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. सगळ्यात आधी फ्लावर स्वच्छ निवडून घेतलेले आहे आणि कापलेले आहे. बटाट्याची सालं काढून ते सुद्धा चिरून घेतले आहे आणि वाटाणे घेतले आहे. गरम पाण्यामध्ये ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहे. तीन ते चार मिनिटांपर्यंत शिजवायच्या आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. भाजीसाठी वाटण तयार करायचं आहे. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी काजू घेतलेला आहे. खोबरं आणि काजू समप्रमाणात घेतले आहे. एक चमचेसारखं खसखस टाकलेले आहे. आता त्यामध्ये थोडं पाणी टाकून आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. ही पेस्ट तयार झाली आहे, ती आता बाजूला ठेवते. भाजीमध्ये टाकण्यासाठी एक टोमॅटो, एक मिरची आणि कांदा घेतलेला आहे. भाज्यासुद्धा तीन ते चार मिनिटांनंतर छान अशा उकळून गेलेल्या आहे. ह्या जास्त शिजवायच्या नाही. आता एका गाळणीमध्ये मी गाळून घेते. पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. इथे मी गाळणीमध्ये सगळ्या भाज्या काढून घेतलेल्या आहे आणि पाणी पूर्णपणे निथळून घेतलं आहे. आता त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल टाकायचं आहे. इथे मी दोन चमच्यासारखं तेल टाकलेलं आहे. आपल्याला या भाज्या आहेत त्या तेलामध्ये सात ते आठ मिनिटांपर्यंत छान परतून घ्यायच्या आहेत. भाज्या पूर्णपणे तेलामध्ये छान शिजून जाणार. त्यामध्ये हवं तर गाजर आणि फ्रेंच बीन्ससुद्धा म्हणजे फरसबीसुद्धा आपण टाकू शकतो. फरसबी टाकली की ती निवडून भाजी खातात, त्यामुळे मी फरसबीचा वापर केलेला नाही. सात ते आठ मिनिटांनंतर भाज्या छान शिजून गेल्या आहेत, त्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. त्यानंतर एक चमची तेल टाकायचं आहे, त्यामध्ये जिरं टाकायचं आहे आणि कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. इथं खडे मसाल्यांचा वापरसुद्धा आपण करू शकतो, पण मी शाही गरम मसाला वापरला आहे, त्यामुळे खडे मसाल्यांचा वापर केलेला नाही. त्यामध्ये एक मिरचीचे तुकडे टाकलेले आहे, दोन ते तीन तुकडे करून टाकले आहे. मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. किती तिखट आवडतं त्यानुसार मिरचीचा वापर करायचा. आता कांदे लालसर रंग होईपर्यंत परतून झालेले आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटोसुद्धा तीन ते चार मिनिटांपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार. टोमॅटोसुद्धा नरम झाले आहे. त्यामध्ये खोबरं, काजू आणि खसखसची जी पेस्ट तयार केलेली होती ती मिक्स करायची आहे. ते सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिटांपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे, ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीमध्ये नेहमीचेच मसाले म्हणजे लाल तिखट टाकायचं आहे. इथे मी एक चमची लाल तिखट टाकलं आहे, अर्धी चमची धने पावडर, अर्धी चमची हळद टाकलेले आहे. गरम मसाला मी अजून टाकलेला नाही, गरम मसाला आपल्याला शेवटी टाकायचा आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, म्हणजे भाजीला छान तेल सुटेल. मिक्स करून झाल्यानंतर इथे मी फ्राय केलेल्या भाज्या होत्या त्या टाकून घेतलेल्या आहे, ते सुद्धा छान मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून मिक्सरमध्ये जे पेस्ट तयार केली होती ते सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि ह्या भाजीमध्ये टाकलेलं आहे. भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. पाण्याचा वापर आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. किती घट्ट किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार करायची आहे. इथे मी थोडी घट्टसरच राहू दिलेले आहे, त्यामुळे एक ग्लाससारखंच पाणीचा वापर केलेला आहे. सगळ्यात शेवटी इथे मी गरम मसाला टाकलेला आहे. शाही गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा मिक्स करून घेतलेला आहे. झाकण लावून भाजीला एक उकळ काढून घ्यायची आहे, कारण की भाज्या ऑलरेडी शिजलेल्या आहेत, त्यामुळे जास्त वेळ भाजी शिजवायची गरज नाही. इथं तुम्ही बघू शकता की भाजी छान अशी घट्टसर आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. याला व्हेज कुर्मासुद्धा आपण म्हणू शकतो. भाजी छान तयार झालेली आहे. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तुम्हीसुद्धा ही भाजी नक्की ट्राय करून बघा. आता ह्या भाजीसोबत खाण्यासाठी मी पुऱ्या बनवलेल्या आहेत. रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. इथे मी पुरी लाटून घेतलेली आहे आणि तेलामध्ये तळायला टाकली आहे. तुम्ही बघू शकताय की पुरीसुद्धा टम्म फुगलेली आहे, कारण की इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचेसारखं बारीक रवा टाकलेला आहे. त्यामुळे रवामुळे ती क्रिस्पी होते आणि टम्म अशी फुगते. कणिकमध्येच एक चमचेसारखी साखर टाकायची. साखरेमुळे जास्त वेळ आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या छान क्रिस्पी राहतात आणि अशा टम्म फुगलेल्याच राहतात. गरमागरम पुरी आणि व्हेज कुर्माची भाजी मी इथं एका प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you so much and keep watching.